आरोही इतकी अडवणी करते माहिती का?
Fast fast fast.
I feel good, you look great, I like you.
Hey guys, good morning and welcome to our new vlog. So खूप दिवसांनंतर आज आम्ही चाललोय म्हैसमाळला फिरायला, कारण की मस्त पावसाचं वातावरण पण झालेलं आहे, तर तिकडचं पण वातावरण खूप छान झालेलं असेल. तिकडे तर मस्त डोंगर वगैरे, ग्रीनरी आहे, एकदम भारी रिलॅक्स बसू तिथे, थोडंफार व्हिडिओ शूट वगैरे करू.
फक्त एक डिसएडव्हान्टेज, आज आहे संडे आणि तिथे ना खूप जास्त गर्दी असणार आहे. गर्दी नसायला पाहिजे, म्हणजे निवांत आपल्याला त्या टेकडीवर बसता येईल, एन्जॉय करता येईल, व्हिडिओ काढता येईल मेन म्हणजे.
आपण असं एका कोपऱ्याला जाऊ आणि मस्त तिथे व्हिडिओ शूट वगैरे करू.
आज दोन्ही शूटर पण आहे आपल्यासोबत.
आज आमच्या सोबत हर्षद आणि संकेत सुद्धा आहे.
है ना रे? हर्षदची तर सुट्टी आहे आज मस्त. ट्युशनला पण सुट्टी आहे का रे?
हो, आज ना त्या दोघांना पण व्हिडिओ कसे शूट करायचे ना ते एकदम प्रॉपर शिकव बरं तिथं.
ठीक आहे मॅडम, ओके मॅडम. अजून काही मॅडम? अजून काही सेवा?
अजून थांब, आठवलं की सांगते मी.
तर मला ना थोडंसं काम होतं मोबाईलमध्ये, त्याच्यामुळे आरोहीला म्हटलं की आता तू गाडी चालव. थोडं इमर्जन्सीला तिला पण गाडी चालवता आली पाहिजे ना.
तर जाता जाता आम्हाला सीएनजीचा पेट्रोल पंप लागला. सो आम्ही म्हटलं की सीएनजी टाकून घेऊयात, कारण की खूप दिवस झाले आम्हाला सीएनजी भेटतच नव्हतं. आम्ही सीएनजीच्या टायमावर कधी सीएनजी भरायलाच येत नव्हतो की ना. सीएनजी भरायला आमच्या इथे किती वाजता जावं लागतं? सकाळी 5, 6, 7 अशा वाजता जावं लागतं.
एवढं लवकर नाही, 8-9 पर्यंत.
नाही, सकाळी 5:30ला गाडी येते.
आरोही इतकी अडवणी करते माहिती का? मी तिला किती दिवसापासून गाडी शिकवलेली, तिने बाहेर क्लास पण लावले, तरी पण तिला अजून पण गाडी येत नाही. बघा कसं थोबाड लटकून बसलेली आहे. पण शिकायला काय प्रॉब्लेम आहे तुला?
Brake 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 brake,
Break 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 नाही ओरडायचं तर काय ओरडायचं? केक केक ओरडू का?
fast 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 fast.
एवढं नाही ओरडत मी, नको रिॲक्ट करू.
माझा तरी आवाज बारीक आहे म्हणून छोटा आवाज येतोय. Fast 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 fast.
असं ओरडतो का रे हर्षद? मी असं ओरडतो?
हो,
अरे बा, असं ओरडतो का?
हो, तिथून टर्न घेता तर तिथून
यापेक्षा जोरात. अरे स्पीड स्पीड स्पीड. माणूस स्पीड काय करल, कमी करल का दिन सोडून गाडी एवढ्या जोरात ओरडल्यावर.
एकच जादा ओरड, एवढं पण नाही ओरडत मी.
तिथं टर्न मारलं की ब्रेक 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 असं जोरात.
ब्रेक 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 काहीच नाही, फक्त स्पीड ब्रेकर वरून गाडी.
एवढं ओरडतो?
असं पण नाही समोर काही गाडी बिडी होती की म्हणून ती एवढ्या जोरात ओरडू लागला.
बाहेर संख्या लय बदनाम करते, एवढं ओरडतो का मी? ए सांडूच्या सांगतो की नाही? अच्छा, अभ्यास करतोय, अभ्यास करतोय.
आणि ते खरंच तू जरा जास्त जोरात ओरडला, कारण एखादं ना गाडी चालवायच्या ऐवजी घाबरून जाईल. ते थोडं कमी ओरडायला पाहिजे.
हाय का बाबू? बरं ठीक आहे, सॉरी सॉरी. आता तू पण सॉरी.
सॉरी सॉरी बाळा, चुकलं माझं.
हा पुरा डायलॉग.
चांगलं ब्लॅकमेल हो.
ऐसाच रहता है हमारा.
आता सीएनजी भरायचं चालू झालेलं आहे, इतका वेळचा चालूच नव्हतं.
दुःख कधी होतं माहिती का माणसाला? जेव्हा आपण लाईन मध्ये सगळ्यात शेवटी असतो. आणि आनंद कधी होतो? जेव्हा आपण बघतो की अरे आपण पुढे ना, आपल्या मागे 10 गाड्या थांबलेल्या, लय भारी वाटतं.
खूप मोठी लाईन आहे हा.
मागे बघ ना किती लाईन झाली आता, लय मोठ्या गाड्या डायरेक्ट 15-20 गाड्या मागे आपल्या.
आणि अरे खूप मोठी लाईन आहे मागं. आणि तेव्हा पण सर्वात जास्त दुःख होतं जेव्हा आपला नंबर येतो आणि ते सांगतात की सीएनजी संपलंय.
सीएनजी संपलं तेव्हा तर लय हार्ड वाटतं.
आणि आता पावसाचं पण आगमन झालंय, लय जोरात ये.
ये रे मग म्हणा जोरात तरी ये रे बाबा. हा ना,
हा ना, असा भुरभुर नको येऊ बाबा, असा दन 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 जोरात ये एकदाचा. खूप वेळानंतर फायनली आमच्या गाडीचा नंबर आलेला आहे सीएनजी भरायसाठी. तर आता सीएनजी टाकलेले आहे, आता डायरेक्ट जाऊ म्हैसमाळला. आता
डायरेक्ट काय जाऊ रस्त्याने आनंद घेत घेत जाऊ ना.
नको, डायरेक्ट जाऊ, असं चुटकी वाजवली की डायरेक्ट म्हैसमाळला.
काय विमान आहे काय?
आपल्याकडे एनिवेअर डोर नाहीये.
किती मोठी लाईन आहे बघ ना सीएनजी ची, बाप रे. बरं झालं आपण लवकर आलो होतो. तर आता आम्ही म्हैसमाळच्या पायथ्याशी थांबलेलो आहे, कारण की आम्हाला व्हिडिओ शूट करायचे होते.
आणि आमच्या व्हिडिओचं शूट कसं होतं ते हर्षद तुम्हाला दाखवणार आहे, कसे मी डायलॉग बोलतो, कसे आरोही डायलॉग बोलते. नाही ग, असं पहिल्यांदा डायरेक्ट लगेच छापा नाही पडला.
चालले मी घरी, बसा इथंच बॉम्बला. नंतर मारलेली नंतर.
अरे थांब ना बावळ्या, तेव्हा कुठं जाऊन छापा पडला,
आमच्या इथे ना कानपट्टी मारायचा सीन होता आणि तो आहे ना उलटा पुलटा झालाय, म्हणजे मी मारले इकडून आणि ऋषीने हात इकडून लावलाय, तर त्याचंच
डायलॉग झाला घेतला,
छापा पडला,
कन्फ्युजन चालू आहे.
तेव्हा कुठं जाऊन छापा पडला.
असं केलं त्यांनी.
शॉक बी झाली मारलं बी.
हा
परत घ्यायचं का
हा परत घ्यावा. नाही नाही, तू इकडून मार फक्त कानपट्टी.
असं का?
तो हात वर आता घेऊन टाकू परत, जाऊ दे, परत घेऊन टाक, परत घेऊन टाक.
हा
बोलू शकतो आपण यार, आपल्यातले पोटेन्शियल आहे.
Ready action.
अगं नाही ग, असं डायरेक्ट पहिल्यांदा लगेच छापा नाही पडला. 15-16 वेळेस मी प्रयत्न केले आतो ना परत.
ऍक्शन.
हा, थांब थांब थांब.
अगं नाही, रेडी.
अरे मला नोके डिलीट करा, टाइम द्या रे. ऍक्शन.
अगं नाही, अगं नाही ग, असं पहिल्यांदाच लगेच छापा नाही पडला. परत तुला सांग,
अरे काय बोलायचं होतं मला?
चालले मी घरी, बसायचं बोंबलं. नाही ग, असं पहिल्यांदाच लगेच छापा नाही पडला डायरेक्ट. 15-16 वेळेस मी आतोनात प्रयत्न केले, तेव्हा कुठं जाऊन छापा पडला.
बसा इथंच बोंबलत, मी चालले
अगं पण तू कुठं चालली?
चालले मी घरी.
बावळट इथे बसा इथं बोंबलत, चालले मी घरी. तर माईक माझ्याकडे, रेडी?
थांब ना, राहिलं
ऍक्शन.
नाही का
यार, काय तुझं नाही गिरी नाही गिरी.
ये रे.
अच्छा.
अगं नाही ग, असं पहिल्यांदाच लगे डायरेक्ट छापा नाही पडला.
बसा इथंच बोंबलत, मी चालले घरी.
अगं अगं पण दारू मी पिली का तू पिली? घर इकडं आहे आपलं, इकडं आहे घर. माझं काय चुकी, मी चाललो टेकडीवर. माझ्या दोन्ही तिन्ही टाइम पटापट हातावर मारलं.
हिले बसली.
अगं नाही ग, पहिल्यांदाच लगे डायरेक्ट छापा नाही पडला.
त्याच्यापेक्षा मला लागली इतकी जोर आहे बघ, लाल लाल झालं.
15-16 वेळेस मी हातोटाचे प्रयत्न केले.
एवढं जोरात मारलं नाही बघ, हा हातच लाल झाला. त्याच्यापेक्षा मला जास्त दुखतंय.
अगं अगं पण दारू मी पिली का तू पिली? घर इकडे आहे आपलं, इकडे आहे घर. माझं काय चुकी, मी चाललो टेकडीवर, इकडं ढोसत बसणार आहे दारू.
माझं पायलं खाली वरती पडलं.
<laughs> गाई तिने इतक्या जोरात माझ्या हातावर मारली, हा हात लाल झाला लगेच.
दुसऱ्या कानाखाली बसली ना रे,
हा माझं बघ, हे बघ कसं झालं.
हा नाही, हातावरच बसली
दुसरी कानाखाली बसली ना.
नाही रे, हातावरच बसली.
बघ ना.
मला काय वाटलं माझी अशी चालली जाईल, त्याने हातच मध्ये घातला, त्याच्यामुळे मला इतकं जोरात लागलं नाही तर.
नाही रे, कानाखाली बसली आहे.
शांत बस, आम्हाला माहिती ना तुझ्या.
नाही रे, हातावर बसली ना.
आता पण तुझा हात खाली होता ना तसं त्या टायमाला. आता बाया, आता बाय.
नाही, मी बरोबर ठेवला होता सडनली हात असा काटला होता. बघ
अच्छा हा
हाताला लागलेली आहे,
हे बघ हे बघ हे बघ
काटला होता. हा हो ना, काटला होता दिसला.
त्यानं जर हात नसता घातला ना तर उलट लागली नसती.
हे बघ हे बघ, इथं आहे ना मी हात काटला आणि मी माझा माझा असं ठेवला.
आणि तो आवाज जोरात आला, म्हणलं कानाखाली बसली डायरेक्ट.
तर काही असं आम्हाला सगळं शूट करावं लागतं.
शांत बस.
इंडोरला तरी इझी जातं, कोणी डिस्टर्ब नसतं करायला, पण आउटडोअरला असं गाड्यावर वगैरे जाणार आहे ना, कधी कधी म्हणजे क्रिटिसाइज करून टाकते मुद्दाम बाजूला जाताना ओरडल वगैरे. पण आपल्याला चांगल्या लोकांकडे लक्ष द्यावं लागतं, वाईट लोकांकडे नाही. त्याच्यामुळे इग्नोर.
आमचं रील शूट, व्हिडिओ शूट सर्व झालेले आहे. इतके भारी भारी रील शूट केले ना. आता आम्ही चाललो डायरेक्ट घरी.
संकेत तू घेणार हर्षद काय?
व्हिडिओ शूट करायला कुठे चाललाय तो तिथे थांबणार आहे. ऋषी गाडी टर्न करणार आहे आणि मस्त असा व्हिडिओ येणार आहे. तर आम्ही म्हैसमाळवरून निघालो ना, तसं वडापावचं दुकान शोधतोय आणि ऋषीला आतापर्यंत वडापावचं एक पण दुकान भेटलं नाही.
वडापावचं दुकान नसतं, वडापावचं दुकान नसतं, कारण वडापावचे हॉटेल असते.
दुकान पण असतं.
दुकान दुकान कसं करेन?
बरं ठीक आहे, हॉटेल भेटले नाही. बरं तुला दुकान पण भेटलं नाही, हॉटेल पण भेटली नाही, काहीच नाही. घरापर्यंत तो तसंच नेणार आहे आपल्याला.
अरे भेटले पण मग ते गर्दीत होते असे, आपल्याला मजबुरी म्हणून थोडी खायचंय.
भेटले नाही, भेटले नाही, भेटले नाही.
असं मस्तपैकी रिलॅक्स बसून असं शांततेत मग घरीच खायचंय ना.
तसं मग आपल्याला घरी खायला भेटल.
मग मी कुठे म्हणलं रस्त्याने खायचंय?
हा मग बघत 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 चाललाय.
बघायचे थोडी पैसे, खायचे पैसे लागते. घरी जाऊन फ्री मध्ये करू, वाटलं तर कमी खर्चात होऊन जाईल घरी. फ्री नाही पण कमी खर्चात होऊन जाईल वडापाव.
ठीक आहे, मस्त पैकी घरी जाऊन मी आता ड्रेस वगैरे चेंज करेल, मस्त पैकी वडापाव करतो, मला खाऊ हे
ए आज संडे पण आहे, तू हे कर ना, ते एकचे भजे, अंड्याचे भजे, अंडा भजे.
अंडा भजे असं काही असतं का?
आज तर अंडा भजे, अंडा भजे कर ना खरंच.
अंडा भजे भजे काही नसतं, काही पण नको सांगू मला.
अरे येडे, अंडा भजे आज तर युट्यूबला सर्च कर अंडा भजे.
मी नाही खाल्ले अजून. तू करून खाऊ घाल. तू खाल्ले ना? खाऊ घाल तू.
लय पानतट मारते. तू पाणीपुरी खायची का तुम्हाला?
नाही. खाऊ घाल पाहिजे.
फर्स्ट टाइम नाही बोलली पाणीपुरी खायला.
मी बाहेरचं सोडलंय करून खायचं.
मी पण, मी पण.
कधी? आत्ता तर खाल्लं त्या दिवशी आपण.
कधी? हा, मग तेव्हा किती भूक लागलेली होती, मग काहीतरी मजबुरी राहत माणसाची म्हणून.
मग तसंच मजबुरी मजबुरीमध्ये आपण खाऊन टाकतो आणि मग नंतर म्हणतो, अरे यार, मी तर सोडलं होतं, उगाच खाल्लं, गिल्टी फील करतो मग.
नाही, भुकेलं राहण्यापेक्षा मग ते खाल्लेलं पुरतं म्हणून खाल्लं होतं, बाकी काही नाही. नाही तर आम्ही सोडलेलं आहे बाहेरचं खायचं.
रगडा तरी खाऊ आपण मग.
हा हा, रगडा खाऊ रे मस्त. फायनली आम्हाला रगड्याची गाडी भेटलेली. सो आता आम्ही तिथे थांबलेलो आहे. आता मस्त पैकी बसून गरमागरम रगडा खाणार आहे.
पण आपल्याला वडापाव खायचा होता ना, वडापाव खायचा होता.
वडापाव खायचा होता पण ती गाडी काही भेटली नाही.
मग फायनली रगड्याची गाडी कस काय भेटली?
वडापावची गाडी भेटली नाही म्हणून मग एखादी कोणती पण गाडी भेटली, मग आता ते खाऊन घेऊ.
पण ती पाणीपुरीची गाडी
आणि तू मोकळ्या ठिकाणी बोलला, मोकळ्या ठिकाणी भेटलाय तर चाल ना बाहेर.
आहे. माझे पाय दुखताय.
इतके नाटकं करतो ना ऋषी, मुद्दाम करतो की
पाय दुखतात मग तेव्हाच गेलो असतो ना.
हात दाखव.
खाणाऱ्याला असं वाटलं पाहिजे की यार नको जाऊ दे, चला आपण नको खायला आपण, असं वाटलं पाहिजे पुढच्याला. असं करतो तू मुद्दाम. मग
ताप नाही वाटत आहे?
मी पण कधी त्याला बोलली ना ऋषी मला हे खायचं, हा हा तू खा, मी नाही खात, नाही वाटत आहे.
ताप नाही वाटत आहे का तुला? नाही मग.
तर या दोघांनी ना भेळ घेतलेली आहे. तुम्ही बाहेर बसतात का? सिम्पल, तुम्ही सांडणार आहे कारण अर्जुननी लगेच सांडलं पण आहे. बाहेर बसा तुम्ही दोघं. चलो निघलो. तर आता माझं रगडा पेटीस आलेलं आहे आणि खाली सांडू नये म्हणून आहे ना
<laughs>
आणि खाली सांडू नये म्हणून मी आहे ना रुमाल टाकलेला आहे.
हसली का?
हा सांडू.
सांडूचं नाव आलं.
तर आम्ही दौलताबाद रोडने जात होतो ना, तर आम्हाला एवढी जास्त ट्रॅफिक लागलेली आहे ना, गाडी थोडी चालती थांबते, थोडी चालती थांबते, खूप ट्रॅफिक आहे. होईल की नाही मोकळे? ए वाव, गाडी बघ नाही किती भारी होती.
तिच्यात अँब्युलन्सची सायरन लावून ठेवली आहे.
त्यात नाहीये अँब्युलन्सच आहे.
त्यातच आहे. हा हा, त्याच्यात आहे.
एवढी मर्सडीज एवढी भारी, अशी काही घाणपणा करून ठेवलेलं आहे. आणि
काय माहिती, मी तेच म्हणत होतो.
यार कधी मोकळी होईल? शीट यार, तिकडूनच जायला पाहिजे होत नाही का?
मी ना आरोहीला पनीर करायला मदत करत होतो, बट तिला काही माझी मदत हवी नाहीये, ती तिथंच करते आता.
सगळे चिटकून ठेवलं रे, कसं टाकलंयस तू?
मग मी करतो कोण आहे? तीच करते, तिने चिटकून ठेवलं.
आज ऋषीने स्वतःसाठी पनीर केले आहे तर पूर्ण जाळून ठेवलेले.
शांत बस, एकदम क्रिस्पी क्रिस्पी करतोय.
मी क्रिस्पी क्रिस्पी नाही करून देत का तुला? किती छान करून देते. हे तर उलट क्रिस्पी पण होत नाही, सगळे जळत आहे घालून.
नाही, फ्राय फ्राय.
टाकलं लगेच, पहिले काढून ठेवावं लागतं त्याला वरती.
मला माहिती आहे. मग माझी तर मिस्टेक नाही ना, मी तर माझे चांगलंच करतोय ना प्रयत्न.
हा.
तिथेच सारखं तरी ना गाडीत बसल्यावर नाही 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 नाही.
इतक्या जोरात ओरडत होता आज. हा म्हणलं मला नाही चालवायची म्हणलं गाडी आता, मग एवढं घाबरून गेले. बाकीच्यांना विचारा, ब्लॉग मध्ये दाखव, ब्लॉग मध्ये सांगितलं हा ओरडून दाखवल. एवढ्या जोरात ओरडत होता, खरं ओरडत होता, खरं ओरडत होता.
एवढं एवढं लगे एवढं एवढं कशी आपल्याकडे बघतीये.
स्कूबो मी पाल बघितल्यावर किती जोरात ओरडते, त्याच्यापेक्षा जास्त ओरडला होता तो.
आवडतो ते आपल्या गोंधळात आहे.
तर आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि मला आता खूप जास्त झोप येते, तर आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाबा.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all on tap.